मित्रांनो, आज जे आपण ऑर्डर करतोय ते आपल्या घरापर्यंत पोहोचते. हे सर्व शक्य झालं ते पिनकोडमुळे. पूर्वीच्या काळी जेव्हा पोस्टमॅनला पत्र पोस्ट करायची होती तेव्हा खूप समस्या येत होत्या, कारण गावांची नावं ही सारखी होती. उदाहरणार्थ शिवपुरी नावाचे 20 गाव आपल्या भारतामध्ये आहे. यामुळे चुकीच्या पत्त्यावरती पत्र पोहोचायची, पार्सलसुद्धा चुकीच्या पत्त्यावरती जायची. या समस्याला कंटाळून Government of India's Ministry of कम्युनिकेशनमध्ये श्रीराम भिकाजी वेलणकर हे ॲडिशनल सेक्रेटरी होते. त्यांनीच पोस्ट ऑफिसमध्ये पिनकोड सिस्टीम आणली. हा पिनकोड 6 अंकाचा होता. यातील प्रत्येक अंकाचा एक अर्थ होता. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्याचा पिनकोड आहे 411001. यामध्ये पहिला अंक हा वेस्ट झोनसाठी आहे, दुसरा अंक सब झोनसाठी आहे म्हणजे आपला महाराष्ट्र, तिसरा अंक म्हणजे डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला पुणे जिल्हा आणि बाकीचे 3 अंक या पुणे जिल्ह्यातील मेन पोस्ट ऑफिस कोणता आहे हे दर्शवतं. असा स्ट्रक्चर असलेला पिनकोड जर आपल्या जिल्ह्यात नसला असता तर आज आपण कोणतेही पार्सल आपल्या दारापुढे बघितलं नसतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.